सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाला आज एक ऐतिहासिक यश मिळालंय. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चांदोली राष्ट्रीय उद्यानात हलवलेली वाघीण चंदा आज सकाळी आठ वाजता नैसर्गिक जंगलात मुक्त झाली. गेल्या आठ दिवसांपासून वन विभागाच्या विशेष आरक्षित कंपाऊंडमध्ये तिच्यावर सतत निरीक्षण ठेवलं जात होतं. वाघीण चंद्रपूरहून येताच तिला प्रथम चार हेक्टर क्षेत्राच्या नियंत्रित पिंजऱ्यात ठेवण्यात आलं. इथं तिने उत्कृष्ट अनुकूलन दाखवलं. एन्क्लोजरमध्ये तिने स्वतःहून सांबर व बिबट्या शिकार केली, नैसर्गिक वर्तन दाखवलं आणि हवामानाशी जुळवून घेतला. वन्यजीव संस्थेच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिची रोज तपासणी करून तिला पूर्णपणे तंदुरुस्त घोषित केलं.
आज अठरा तारीख मंगळवारी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातून S T R zero four या वाघिणीला निसर्गमुक्त करण्यात आले. या वाघिणीवरती वन विभागामार्फत twenty four by seven monitoring करण्यात येणार आहे. वाघिणीच्या गळ्यामध्ये रेडिओ कॉलर लावली असून सॅटेलाईटमार्फत आणि व्ही एच एफ मार्फत या वाघिणीचे मॉनिटरिंग करण्यात येणार आहे. ही वाघीण चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये निसर्गमुक्त करण्यात आली आहे.
अठरा नोव्हेंबर रोजी एन्क्लोजरचे दरवाजे उघडले असतानाही चंदा दोन दिवस आतच राहिली. आज वीस नोव्हेंबरला सकाळी ती डौलदार चालानं बाहेर पडली आणि दाट जंगलात निघून गेली. तिच्या मानेवर बसवलेले रेडिओ कॉलर आणि सॅटेलाइट टेलिमेट्रीद्वारे आता चोवीस तास तिच्या हालचालींवर लक्ष ठेवलं जाणार आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक तुषार चव्हाण, वन्यजीव संस्थेचे शास्त्रज्ञ रमेश कुमार, विभागीय वनाधिकारी स्नेहलता पाटील, सहाय्यक वनसंरक्षक संदेश पाटील, मानद वन्यजीव रक्षक मोहन भाटे, रमन कुलकर्णी यांच्यासह चांदोली, हेळवाक, कोयना, पाटण, ढेबेवाडी व आंबा येथील वनक्षेत्रपाल, वनपाल व वनरक्षकांनी या यशस्वी मोहिमेत सहभाग घेतला. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.